सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग सहा ते सात दिवसानंतर पडत आहे, ते पण कुठंतरी बाहेर चालले म्हणून पडत आहे. मागचे चार पाच दिवस खूप बोर गेले. आमची ॲनिव्हर्सरी होती, ॲनिव्हर्सरी काय यांनी सेलिब्रेट केली नाही म्हणून त्या रागाने मी काय ब्लॉग घेतले नाही, काय नाही. जाऊ दे म्हटलं, घ्यायचंच नाही, काय सेलिब्रेट करत नाही, एन्जॉय करत नाही. माझी छोटीशी डिमा ते सेलिब्रेट करत होते, पण माझी छोटी छोटीशी डिमांड होती, ते त्यांनी पूर्ण केली नाही म्हणून. तर यांनी ॲनिव्हर्सरी साजरी केली नाही म्हणून त्या रागामध्ये मी काय ब्लॉग वगैरे घेतले नाही. आणि आमच्या फॅमिली फ्रेंड आहेत, पालवे फॅमिली, त्यांनी ओळखून घेतलं, व्हिडिओ पडा नाहीत काय पडा नाहीत.
हॅलो हॅलो, तुम्हाला खरं एक सांगायचं राहिलं,
थोडीशी थोडीशी अनमन चालू दिसते.
मला ना सोमादादा दिसली आज येताना
मग त्यांनी आज त्यांनी आज जेवायला इन्व्हाइट केलं. हां,
येताना सोमादादा दिसली.
तर चारू मिताली असे रेडी झालेत, अंशू वगैरे. अंशूसाठी स्पेशल कॉल होता बरं का अंशू कार्तिकचा, की आमच्या अंशूला घेऊन या. आणि सिद्धी दिदीचा कॉल होता की आमची चारू आणि आमची मिताली यांना घेऊन या. बरं म्हणलं, सगळी फॅमिलीच येते. तर आता निघालो आहे आम्ही त्यांच्या घरी जेवणासाठी, <laughs> जेवायला बोलवले.
बाय.
मला तसं थोडं लवकरच जायचं होतं, पण यांची वाट पाहता पाहता साडेसात झाले का.
हां, पावणे आठच्या आसपास होते.
हे लोक ऑफिसमधनं कधी टायमिंगवर येत नाही लवकर, कधी येणार नाही. बाहेर जायचं असलं की तर नाहीच नाही. असं आहे बघा बँकेवाल्यांचं जीवन. तर हे गाडी बाहेर काढतायत, स्कूटीवर आम्ही चौघं जातो, पण मिताली पण आहे ना सोबत. मग मितालीसाठी आम्हाला स्पेशल फोर व्हीलर काढावं लागते, आहे की नाही मिताली? नंतर मितालीला कुठं इथं बसून यायचं का इथं? चला बसा.
बघ बँकेचा पिक्चर बघितला ना त्यात.
चार अंशला कपडे घ्यायला यायचं. सगळ्यात जास्त भरलेला हा आहे की नाही पेन्सिल चौक, आणि सगळ्यात जुना हा छोटासा मॉल आहे की नाही, अजून पण तेवढाच भरलेला असतो. जुडिओ मॉलपेक्षा जास्त इकडंच गर्दी असते, क्राऊड जास्त असतो.
गर्दी असते. गाड्या बघा रस्ता.
सोय पण छान केली त्यांनी, असं म्हणजे व्यायामाला बसायला.
तेवीस माळ्याची बिल्डिंग होते इथं आता. माझी बारामतीतली पहिली बिल्डिंग राहील सगळ्यात मोठी.
तेवीस मजले आहे ना. तर आता त्यांच्या सोसायटीमध्ये आम्ही आलेलो आहे. पण सोसायटी खूप मोठी अशी छान अशी आहे आणि चांगल्या ठिकाणी राहायला. विपीच्या पाठीमागेच आहे खेळायला बिळायला. सोसायटी खूप मोठी वाटते, आम्ही पण घ्यायला पाहिजे होतं अगोदर.
सोबत सोबत राहिला असता आहे की नाही मिताली? चला तिकडं बिबिंग मध्ये. अंशू चारू मला बोलत होते, कशाला बोलवलंय, तर म्हणलं जेवायला बोलवलंय. आणि म्हणलं काकू विचारणार आहे तुमचं वजन किती वाढलंय किती नाही. एक म्हणते माझं चोवीस आहे, दुसरं म्हणतं सव्वीस आहे.
चोवीस नाही पंचवीस.
गप पंचवीस आहे तुझं.
माझं सव्वीस आहे.
हो, खूप जास्त नाव कमावलं. डॉक्टर म्हणतात छत्तीस असायला पाहिजे. हम्म. किती लोक आहेत त्यांना शेजारी बघ ना, घरच घर किती पण. आपण असल्या ठिकाणी असायला पाहिजे है ना मिताली? मुलींच्या गप्पा गपचूप घेते.
पण आता ह्या सीसीटीव्ही ना.
आणि यावेळेस नाही, दरवेळेस असतात.
आमच्या शाळा आमच्या शाळेत तर सगळ्या वर्गांमध्ये सीसीटीव्ही. आमचं तर गावात बसून ठेवलं. आम्ही मी शाळेत होतो ना तेव्हापासून. त्याच्या आमच्या शाळेत
होय, काय प्रोजेक्ट मध्ये बनवलं दाखव.
बघा.
वाव, कसलं छान बनवलंय. काय बनवलंय अंशू?
वॉटर सायकल
माहिती आहे मला, अंशूला विचारते.
पण ते सूर्य कुठं आला मधून.
सारखं काय ना काय करत बसतो आहे की नाही? काहीतरी वेगळं शिकायचा प्रयत्न असतो सारखा. आमच्या साहेबांचं पण असतो, पण फसतोच तो. ड्रॉइंग खूप छान करतो पण हं. अंशू ड्रॉइंग खूप मस्त करतो.
माहिती की अंशू ती हो तू हे चिटकवलं ना सेम त्यांनी सेम तसंच.
यथार्थ आता येत नाही नक्षत्राला, येत नाही तू दीदी तर नाहीच आहे की नाही?
हा येतो की. नाही, आता माझे टेट झाल्यावर मग येणार.
फक्त अभ्यास की अभ्यास आहे की नाही?
म्हणजे आता एक्झाम झाली ना मग जाणार.
दीदीचं दहावीचं एक्झाम झालं की दीदी झाली मोकळ्या. अरे गणेशचं चित्र कोणी काढले?
मी
आम्हाला
कसलं मस्त पेंट काढले हे बघा अंशू, है ना?
भरपूर अजून काढले. बघायचे का?
दाखव ना, खूप दिवस झाले. अंशून हे ड्रॉइंग खूप मस्त काढलं आहे की नाही?
सेम असं. हा सेम.
ए, आ, तो पण जपून ठेवतो, पण मीच टाकून देत असते. हे अंशू तू पण काढले ना हे असं?
तानजिरो काढलाय की.
नाही, तांजूर नाही, सुकून आहे.
तांजिरो मॉन्जिरो सगळं काढत असतात. वाव मॅन तर कसलं छान काढले.
तुला पण मुजे आणि हीच माहिती का?
ही कोण आहे? कोण आहे? मामा आहे का काका आहे का कोण?
नाही नाही, रोनाल्डो
रोनाल्डो आहे.
<laughs> ओ रोनाल्डो आहे.
आहे.
अरे बापरे, दिसतोय बरं का तसा रोनाल्डो.
मला पण येतं.
ही कोण आहे? जोकर.
जोकर.
कार्तिक जोकर आहे का? का कार्तिकने आर्ट काढले?
हा.
कार्तिक.
वाव, ख्रिसमसचा सेंटा कसला सुंदर काढलाय. त्याच्यापेक्षा सगळ्यात सुंदर हे आहे बरं का.
गणपती बाप्पा.
ड्रॉइंग कसले भारी भारी काढले. अंशू बघ. अंशूला आता एक्झाम मुळे हे काय
अजून काय असते ग इंटरमिजिएट?
इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी नववी आठवीतच असते.
हा हा म्हणजे आठवीत असते
होय का?
त्याचे मार्क भेटतात तुम्हाला दहावीला.
नववीत. हो, पण आम्हाला
आमच्या वेळेस नव्हतं ग.
पाच मार्क.
मग एक टक्का वाढत असतो त्याने.
हं.
वन टू का फोर?
हो, वीस.
ओ my God, खरं ही त्याने काढले?
हो, सगळं त्याने काढलं.
खरं दीदी तू काढती?
हो. नाही, मी नाही काढत आहो बाबू, माझा अभ्यास आहे.
दीदी, अरे बापरे, खरंच एवढं सुंदर तू काढले?
अगं, हे सगळं मी असं काढलेलं, हे मी काढलेले आहेत असं, म्हणजे ती कवा लय दिवस झाले त्याला असे काढलेले आहेत.
तुझी
हो. कसले छान आहे. दाखवू का हिची ड्रॉइंग?
हिची बघ ना, हिची ड्रॉइंग बुक कसली सुंदर
माझी ड्रॉइंग बुक.
आहे. हे सिद्धीचं आहे ड्रॉइंग.
वाव,
वाटते का सिद्धीनेच काढले? असं वाटतंय छापून काढले. कसलं सुंदर काढले, पण मला माहिती आहे तिला बघून काढले, पण हे छापून वगैरे नाही, तिने हाताने केले ना ड्रॉइंग.
कसलं छान आहे.
हे केलं एक्झॅक्ट असं वाटतंय प्रिंट आहे असं वाटतंय. एवढं सुंदर, बापरे.
हे अंशुनी काढले.
हे अंशूने पण काढले, पण फिनिशिंग कसलं सुंदर आहे.
मी बी काय संपले.
I love you mom.
किती मोठी ड्रॉइंग बुक आहे. हे कसलं छान, मला खूप आवडलं हे.
फ्री टाईममध्ये ती ड्रॉइंग करत बसते सिद्धी, खूप छान ड्रॉइंग करते.
बेस्ट फ्रेंड बेस्ट प्राची जानवी. हे काय आहे?
जान्हवी संग्राम पालवे आर्टिस्ट. कार्तिकचे ढग पाण्याने गच्च भरलेत, काळे भोर झालेत आणि जोराचा पाऊस पडतो आहे की नाही?
मध्ये
असंच दाखवले ना.
ते रिअल असले वाटतंय बघ ना कॅमेऱ्यात किती रिअल वाटते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आर्टिस्ट मेड बाय दाखव, मेड बाय कार्तिक दाखव.
कुठं लिहिले त्यांनी? लिहिले मेड बाय कार्तिक.
त्याला दाखव ग, मी म्हणते मेड बाय कार्तिक.
ठेवावं लागतंय ते.
कलाकार आहे, ड्रॉइंग काढणारा कलाकार कार्तिक पालवे आहे की नाही कार्तिक? आणि हा आमचा अंशू कलाकार, त्याचं तर दाखवलेच तुम्हाला. बघा बघा, असं ताट वाढून झाले, सगळे जेवायला बसले. हे इकडं बसले.
का का ग?
अंशू, कसं झालंय जेवण?
नमक लागतं.
चारू
नमक
छान झालंय.
खाणार आहे का तू?
एकदम छान.
मटण खाणार आहे का चारू? चिकन खाणार आहे?
नो प्रॉब्लेम.
खाणार आहे ना? आवडतं ना तुला काकूंचं? आम्ही सगळे बसले बघा जेवायला. सिद्धी भाकरी करते.